नमस्कार. टोरेस हा असा ब्रँड ज्याचे महाराष्ट्रातील सहा ठिकाणी दागिन्यांचे शोरूम आहे. त्यांच्यावर गुंतवणूकदारांना जास्त रिटर्न देणाऱ्या योजनेचे आमिष दाखवून फसवणूक केल्याचा आरोप आहे. अंदाजे सव्वा लाख लोकांनी आपले पैसे गुंतवले असण्याची शक्यता असून सुमारे एक हजार कोटी रुपयांचे नुकसान आणि फसवणूक झाल्याचा अंदाज आहे. टोरेस ही पहिलीच घटना नाहीये. अशा खूप फसवणुकी याआधीही झालेल्या आहेत, ज्यामध्ये गुंतवणूकदारांना जास्त व्याजदर देणे, शेअर मार्केटमधून जास्त रिटर्न मिळवून देणे अशा आमिषाचा समावेश आहे. तर अशा स्कीमबद्दल माहिती असणे गरजेचे आहे, जेणेकरून आपली कोणी फसवणूक करणार नाही. तर या व्हिडिओमध्ये टोरेसने नक्की काय केले, पॉन्जी स्कीम आणि मल्टी लेवल मार्केटिंग म्हणजे काय, अशा स्कीम कसे काम करतात आणि लोकांना कसे फसवले जाते याबद्दल माहिती घेऊ. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये स्थापन झालेली प्लॅटिनम हर्न प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने टोरेसचे संचालन केले. टोरेसचे showroom Dadar, Grant Road, Kandivali, Kalyan, Sanpada, Mira Road या मुंबई आणि लगतच्या भागामध्ये होते. या कंपनीने दागिन्यांच्या विक्री आणि गुंतवणुकीच्या योजनांद्वारे ग्राहकांना फसवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या माहितीनुसार कंपनीने लोकांना गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहित केले, ज्यामध्ये मुख्यतः दागिन्यांच्या खरेदीचा समावेश होता. यामध्ये मोइसॅनाइट स्टोन्स, ज्यांना अमेरिकन डायमंड्स म्हणतात, हे विकले जात होते. म्हणजे ज्या हिऱ्यांची किंमत बाजारात दोनशे ते तीनशे रुपये आहे, ते हिरे चाळीस ते पन्नास हजारापर्यंत विकले गेले. यामध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना आठवड्याला तीन ते साठ टक्के व्याज मिळेल, वेगवेगळे बोनस मिळतील असे आश्वासन देण्यात आले. सुरुवातीला गुंतवणूकदारांचा विश्वास जिंकण्यासाठी कंपनीने नियमितपणे व्याज आणि बोनस दिला, पण गुंतवणूकदारांना झालेले प्रॉफिट पुन्हा या स्कीममध्ये गुंतवण्यास प्रवृत्त केले, ज्यामुळे कंपनीला पैसे परत मिळायचे. त्यांची मुख्य कार्यपद्धती ही पॉन्जी स्कीम आणि मल्टी लेवल मार्केटिंग यांचं मिश्रण होती. पॉन्जी स्कीम म्हणजे एक फसवी योजना. योजनेत लोकांना उच्च परताव्याचं आश्वासन दिलं जातं आणि सुरुवातीला हे परतावे दिले जातात, कारण गुन्हेगारांना लोकांमध्ये विश्वास निर्माण करून नवीन लोकांना यामध्ये सामील करून घ्यायचं असतं. त्यामुळे नवीन लोकांकडून मिळालेल्या पैशाचा वापर आधीच्या लोकांना फायदा देण्यासाठी केला जातो. जुन्या लोकांना ठरल्याप्रमाणे रिटर्न मिळाल्यानंतर ते लोक या योजनेबद्दल समाजात प्रसार आणि प्रचार करतात आणि यातून एक गुंतवणूकदारांची नवीन चेन तयार होते. सुरुवातीला कमी लोक असल्यामुळे लोकांना फायदा मिळतो, पण अधिक फायद्यापायी लोक मिळालेले पैसे या योजनेत पुन्हा गुंतवतात. एकदा लोकांची संख्या वाढल्यानंतर सर्व लोकांना पैसे रिटर्न करणे शक्य नसते, कारण यामागे कोणतेही बिझनेस मॉडेल नसतात. अशा वेळेस ही लोक आपले दुकान बंद करून जमलेले पैसे घेऊन पळून जातात किंवा लोक आपले पैसे मागायला लागल्यावर यांच्याकडे रक्कम नसल्यामुळे लोकांना कळून येते की आपली फसवणूक झाली आहे आणि त्यानंतर ही प्रकरणे बाहेर येतात.
अशा पॉन्जी स्कीम कधीकधी मल्टी लेवल मार्केटिंग योजनेसोबत राबवल्या जातात. मल्टी लेवल मार्केटिंग म्हणजे लोकांना विशिष्ट उत्पादने किंवा सेवा विकायला सांगितले जाते, तसेच नवीन सदस्यांना नोंदवण्याचा आग्रह केला जातो. प्रत्येक सदस्याने उत्पादने विकली किंवा नवीन लोक जोडली तर त्यावर त्यांना ठराविक कमिशन मिळतं. नवीन सदस्य नोंदवल्यावर त्यांच्याकडून भरलेल्या शुल्काचा एक भाग त्या सदस्याला दिला जातो. या योजनेत सदस्यांची एक साखळी तयार होते, जिथे सर्वात वरती असलेल्या व्यक्तींना सर्वाधिक फायदा होतो, कारण त्याच्या खालील प्रत्येक स्तरावरील व्यवहारावर त्याला कमिशन मिळतं. कमी स्तरावरील सदस्यांना फारसा फायदा होत नाही. अनेक वेळा यांच्याद्वारे विकली जाणारी उत्पादने जास्त किमतीची आणि दर्जाहीन असतात, ज्यामुळे ग्राहक फसले जातात. टोरेसमध्येही अशाच प्रकारे खोटे हिरे खूप जास्त किमतीला विकले गेले. अशा प्रकारच्या योजनेवर नियंत्रण ठेवण्यासाठी कडक कायद्यांची आवश्यकता आहे. मोठ्या परताव्यांच्या आमिषाला बळी न पडण्याबाबत जनतेत जनजागृती करणे गरजेचे आहे. जेव्हा कोणत्याही योजनेत खूप जास्त फायदा किंवा कमी वेळात लाभ भेटणार असतो, तेव्हा नक्कीच कोणत्या तरी चुकीच्या पद्धतीचा वापर यामध्ये केला जात असतो. कमी वेळात मोठे करणाऱ्या स्कीम नक्कीच लोकांना घेऊन डुबतात. त्यामुळे अशा स्कीमला बळी पडू नका, वेळीच सावध व्हा आणि आपले आणि आपल्या कुटुंबाचे अशा योजनांपासून रक्षण करा. आजकाल फसवणुकींच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसत आहे, ज्यामध्ये सायबर फसवणुकींचाही मोठ्या प्रमाणात वाटा आहे, ज्यामध्ये डिजिटल अरेस्ट यांसारख्या नवीन युक्त्यांचा वापर गुन्हेगार लोकांना फसवण्यासाठी करतात. तर डिजिटल अरेस्टबद्दल जास्त माहिती घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. अशाच आणखी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.